मित्रांनो, नमस्कार. सगळ्यात पहिले तर महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना आज बैलपोळ्यानिमित्त माझ्या व माझ्या परिवाराच्या कडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजचा विषय असा आहे, सकाळी भाजीपाला ऐकून आलो एका खेड्याहून, मस्तपैकी जेवण बिवण केलं आणि झोपायची तयारी होती. तर आमच्या दाजीचा फोन आला. दाजी इथंच राहते नागापूरला, 4 किलोमीटर दूर आहे आमच्याजवळून. हवा चालू आहे आज लय ना. तर काय कोणत्या तरी शेंगा सांगितलं त्यांना, काहीतरी लावलं म्हणे शेतामध्ये नवीन, तर या म्हणे पाहायला. आता नवीन नेमकं काय लावलं मला सांगितलं त्यांना, पण माझ्या लक्षात नाही राहिलं. आता पाहू आपण काय लावलं तर. चला येऊ भेटून दाजीला आज. तर मित्रांनो, सरते शेवटी ना आपण आता दाजीच्या शेतात आलो. दाजीचं शेत पाहून घेऊ पहिले. दाजी तर अजून काही सापडले नाही. चिक्कूच्या बगीच्यात घेऊन चालतो तुम्हाला, चिक्कूच्या बगीच्यात. हे बा, हा कसा अंदर आहे. <laughs> काय जबरदस्त आहे ना, एक नंबर. हा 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 है ना, भारी वाटतं. मस्तपैकी शेवचुडा जिलेबी फिलेबी आणला असतं बरं झालं असतं राव, काहीतरी भजे बिजे. जाऊ द्या, जेवण बी झालं आता. पाहू आता दाजी कुठं आहे. दाजीनं काय लावलं शेतामध्ये काय माहिती. का भैया, बैल बिल धुतले का नाही? हा अरे दाजी राम राम. हे आमचे दाजी आहे. चला दाखवा आम्हाला काय लावलं तुम्ही तर, मी विसरून गेलो. कायची शेंगा लावल्या म्हणे तुम्ही ना. चला मग पुढं.
Bins bins
bins, हा bins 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 लावलं म्हणे दाजी ना. bins हे काय bins?
सिमिनिस कंपनीचं आहे ते, रोडाच.
हो का?
मध्ये वाटाणे.
याच्यात का?
वाटाणे टाकेल आता उघडून.
तर मित्रांनो, हे दाजीनं लावलं bins. आता bins तर आपल्याला काही माहिती नाही आहे, त्यांच्याकडूनच थोडीशी माहिती घेऊ आपण आता. त्याच्यामध्ये ना बेडच्या मध्ये यांना वाटाणे सुद्धा लावले, अजून उगू राहिले बारीक बारीक. तर दाजी, का रोप येते का बी येतं याचं?
बी येतं बी.
हो का? आणि हे मी तर कधी पाहिलं नाही इकडे लावेल. याचं मार्केट?
मार्केट संभाजीनगर.
हां.
तुरळक ठिकाणी, म्हणजे आपल्याकडे व्यापारी नाही याचे जास्त.
हां.
संभाजीनगरला जातं, जळगावला, किशोरला पण घेते.
हो का? हो का? कशी येते याच्या शेंगा?
चवळी शेंगावानी शेंग यायची, दुसरं काही नाही.
हो का? शेंगा बिंगा आल्यावर बोला राव आम्हाला, मला पाहायची उत्सुकता आहे.
मारे या ना, या ना, या या या.
तर हे असं अशा पद्धतीने लावले मित्रांनो. हे बा, काहीतरी नवीन करून पाहायला पाहिजे शेतकऱ्यानं, तसंच आमच्या दाजीनं केलं. पाहू आता पुढं पण पाहू आपण आता शेवटपर्यंत व्हिडिओ टाकत राहू याचे बीन्सचे, आपल्याला पण विकायला काम येईल भाजीपाल्यासोबत. हे वा, हे अशा पद्धतीनं त्यांना लावलेले दाखवतो तुम्हाला. या अशा पद्धतीने त्यांना बेडवरती मल्चिंग आतरून, का मल्चिंग पहिलेच होत दाजी? हा, मिरचीची मल्चिंग होती बरोबर आहे, फाटेल तुटेल दिसू राहिली ती. बेडवरती त्यांना ते हे लावलं, काय म्हणते याला?
bins.
हा bins, मी विसरून जाऊ राहिलो परत परत. आणि असे मध्ये ना बिन्नस बिन्नस असे वाटाणे लावले बा यांना.
बिन्नस बिन्नस. हां.
आहे का? भारी आहे दाजी, सुधारले पण आमचे काही हो.
हां.
आहे ना दाजी?
हो.
हा. चला, बरं वाटतं असं शेतकऱ्यानं काहीतरी नवीन केल्यावर. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.